नमस्कार, गुड मॉर्निंग. आज शनिवार आहे. आज संकष्टी उपवासाचा दिवस, त्याच्यामुळे आज घरातील
आज नाश्ता शॉर्टकट.
महिलांचा आज नाश्ता नसेल, त्यांचा उपवास असल्यामुळे नाश्ता हा फक्त आम्हाला आणि मुलांसाठी नाश्ता असेल. तो म्हणजे उपमा बनवणार आहोत. त्याच्यासाठी कांदा, टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर, मिरची वगैरे कटिंग झाली आहे. आता उपम्याची तयारी करत आहोत. हा सिल्वर कॉईन्स सुजी, याचा वापर आम्ही शिऱ्यासाठी करणार आहोत. तर आमची शिऱ्याची जी रेसिपी आहे ती तुम्हाला दाखवणार आहोत, नक्की पहा. प्रथम उपमा बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे व तो कढईमध्ये गरम केला जातोय. तो थोडासा भाजून साधारणसा छानसा भाजून लालसर होईपर्यंत भाजला जाईल.
छानसा.
तर रवा मस्तपैकी लालसर भाजून झालेला आहे आणि आता उपम्याची तयारी चालू होत आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं जाईल. साधारणतः दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि एका बाजूला आपण पाहू शकता की गरम पाणी करत ठेवलेलं आहे, जे रव्यामध्ये टाकलं जाईल. आता पहिलं तापलेल्या तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे. आता त्या पाठोपाठ कांदा वगैरे टाकला जाईल.
बटाटे
थोडंसं बटाट टाकतो, कारण आम्हाला उपम्यामध्ये बटाट खायला आवडतं, त्याच्यामुळे बटाट्याचे एकदम पातळ असे स्लाइस केलेले आहेत, ते पहिले थोडी करपून घे गरम केले जात आहेत, शिजवले जात आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला जाईल.
काप.
आता कढईमध्ये कांदा टाकून घेत आहोत आणि मिरचीसुद्धा, मिरची आणि कांदा एकत्रितरित्या शिजवले जातील आणि कांदा थोडासा लालसर झाला की मग बाकीचे घटक टाकले जातील.
कोथिंबीर, मिरची.
आपला कांदा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकलं जात आहे. टॅमॅटोसुद्धा थोडं शिजवलं जाईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हिंग, अर्धा चमचा हिंग टाकलं जाईल आणि अर्धा चमचा हळद टाकली जाईल. आता चवीप्रमाणे मीठ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये भाजलेला रवा टाकला जातोय.
आणि हा रवासुद्धा त्यामध्ये पूर्णपणे ढवळून घेतला जाईल. यामध्ये थोडीशी चवीसाठी साखर टाकत आहोत, नॉर्मल गोडवा येण्यासाठी. आता आपण जे पाणी गरम केलं ते त्याच्यामध्ये टाकलं जात आहे. गरम पाणी उपम्यासाठी वापरलं जातं, त्याच्यामुळे रवा लवकर शिजतो, उपमा छान तयार होतो. तर बघू शकता आपण की हे सर्व टाकल्यामुळे उपम्याला खूप छान असा रंग आलेला आहे. आता थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आपला रवा खूप छान प्रकारे शिजत आहे. आता याच्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर टाकली जाईल आणि पुन्हा हा वाफेवरती ठेवला जाईल आणि साधारणतः दहा मिनिटांमध्ये आपला उपमा तयार होईल. तो उपमा लिंबू बारीक शेव याच्यासोबत खूप छान लागतो. ही कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा खोबऱ्याचा खीससुद्धा टाकलेला आहे, याच्यामुळे उपम्याला चांगली चव येते. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेतलं जाईल. आणि वाफेवरती शिजण्यासाठी ठेवलं जाईल आणि दहा मिनिटात साधारणतः आपला उपमा तयार झालेला असेल. आपला उपमा एक दहा मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. खूप छान शिजलेला आहे, वाससुद्धा खूप छान येत आहे. आता उपम्यासोबत लिंबू आणि बारीक शेव याच्यामुळे उपमा खूप छान लागेल. तर बघू शकता की किती छान कलर आलेला आहे उपम्याला. तर आपली नाश्त्याची तयारी झाली आहे, नाश्ता तयार आहे. उपमा, शेव, लिंबू याप्रमाणे आपली प्लेट तयार आहे. आज घरातील लेडीज जे आहेत त्यांचा उपवास असल्यामुळे त्यांना फक्त चहा असेल आणि आमचा पण उपवास आहे, पण आमचा उपवास हा खाऊन उपवास असतो, त्याच्यामुळे नाश्त्याला हा उपमा आणि डब्याला सुद्धा उपमाच घेतला जाईल. तर आजचं हे आमची उपम्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभ सकाळ.